चला मंडळी, आज आपण बघूया बटाट्यापासून झटपट पंधरा मिनिटात कमी तेलात तयार होणारी ही रेसिपी. त्यासाठी आपल्याला घ्यायचे आहेत बटाटे. बटाट्याची वरची साल काढून घ्यायची आपल्याला. तर बटाट्याची साल मी काढून घेते. आता हे बटाटे आपल्याला कट करून घ्यायचे. तर गोल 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 बटाटे कट करून घ्यायचे, म्हणजेच कसे बटाट्याची भजी करतो त्या पद्धतीत आपल्याला बटाटे कट करून घ्यायचे. तर आता मी बटाटे कट करून घेते. गोल गोल बटाटे कट करून घेतलेले आहेत. आता आपण हे पाण्यामध्ये घालायचे आहेत, म्हणजे हे काळे पडू नये म्हणून. तर पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे बटाटे सगळे घालून घ्यायचे आहेत कट केलेले. तर ह्या पद्धतीत मी सगळे बटाटे कट करून घेतलेले आहेत. ही बटाट्याची रेसिपी मी चुलीवर करणार आहे, त्यासाठी मी चूल पेटवून घेतली. ते ठेवली गरम करायला, त्यात तेल घालायचं आहे. बटाटेसुद्धा मी स्वच्छ धुवून त्याचं पाणी काढून घेतलेलं आहे. बटाट्याचं तेल गरम झालेलं आहे. आता आपल्याला चार पाच लसणाच्या पाकळ्या ठेचून घालायच्या आहेत. त्याच्यामध्ये थोडंसं जिरं घालायचं अर्धा चमचाभर. झालेलं आहे गरम. आता आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत बटाटे. बटाटे घातलेले सगळे बटाटे आपण या कढईमध्ये घालून घ्यायचे आणि हे बटाटे आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहेत. पाच मिनटं तरी हे बटाटे आपल्याला असेच परतून घ्यायचे आहेत. यामध्ये पाणी वगैरे घालायची तुम्हाला गरज नाही आहे. असेच हे बटाटे चांगले शिजले जातात आणि खूप छान लागतात. तर पुढे आपल्याला काय ह्या बटाट्यामध्ये घालायचं आहे ते तुम्हाला मी सांगते. त्याआधी तुम्हाला हे बटाटे चांगले परतून घ्यायचे. बटाटे परतून घेतले, बटाट्याचा कलर चेंज झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये काही मसाले घालून घ्यायचे. त्याआधी पहिले बटाटे एकदा मिक्स करून घेते. यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे. हळद घालून घेतली, ती सुद्धा आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. तर मी काश्मीरी मिरची पावडर घातली आणि मालवणी मसाला घातलेला आहे. एकदा हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. मसाले एकत्र मिक्स झाल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. एकदा मिक्स करायचं आहे. यावर झाकण लावून आपल्याला पाच मिनटं वाफ काढायची आहे. मध्ये मध्ये आपल्याला हवं तर मिक्स करत राहायचं आहे, नाहीतर मग ते ला खाली करपू शकतात, कारण यामध्ये आपण पाणी वगैरे घातलेलं नाही आहे. झाकण काढलेलं आहे. आता मी एकदा मिक्स करून घेते. आता झालेलं आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आपल्याला आणि थोडंसं मी ओलं खोबरं घातलं आहे, त्यामुळे अजून छान टेस्ट येते.
तयार आहे मस्त अशी चुलीवर केलेली मसाला बटाटा. मसाला बटाटा एक नंबर लागतो, म्हणजे खायला नुसतंसुद्धा छान लागतो किंवा तुमच्याकडे जर भाजी वगैरे नसेल तर झटपट अशी पंधरा मिनिटात तयार होणारी ही रेसिपी आहे. खूप छान रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. आवडली असेल तर नक्कीच तुम्ही Malvani Jyoti kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका आणि माझा तुम्ही पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. चला आपण भेटूया पुढच्या अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.